हास्यपंचमीकार बंडा जोशी यांनी कुंडल येथे फुलवल्या हास्यलकिरी. संकल्प युवा प्रतिष्ठान आयोजित डॉक्टर पतंगराव कदम व्याख्यानमाला संपन्न. वाढत्या ताणतणावामुळे माणसे हल्ली मोकळेपणाने हसायला विसरलेली आहेत, पण खळखळून हसणारा कोणताही माणूस खूप सुंदर दिसतो. भगवान ओशो म्हणतात की जो माणूस खळखळून हसतो तो ईश्वराची प्रार्थना करत असतो आणि जो दुसऱ्यांना हसवतो त्याच्यासाठी ईश्वर प्रार्थना करत असतो, असे मत ज्येष्ठ कविवर्य बंडा जोशी यांनी कुंडल येथे व्यक्त केले. पुणे आकाशवाणीचे निवेदक बंडा जोशी कुंडल PALUS येथे संकल्प युवा प्रतिष्ठान आयोजित डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर पतंगराव कदम साहेब व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफताना हास्यपंचमी एकपात्री प्रयोगादरम्यान ते बोलत होते. यावेळी श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोरगा झाला, पोराचा जन्म झाला अमावास्येला, त्यामुळे त्याचं नाव ठेवलं चंद्रगुप्त. दुसरी मुलगी झाली ती पण अमावास्येला, तिचं नाव चंद्रभागा. पण पोरग लहान होतं. आमच्या शेजारचे अण्णा वय वर्षे 75 सल्ला द्यायला आले, मुलाचं नाव काय ठेवताय? म्हटलं अजून काय ठरवलं नाही. आमच्या एका नातवाचं नाव आहे चित्तरंजन, दुसऱ्याचं नाव आहे रविरंजन, तुमच्या मुलाचं दंतमंजन ठेवा. आम्ही काय ऐकलं नाही सोडा. पण पोरगं लहान होतं, एक 7-8 वर्षांचं होतं, तेव्हा एक सिनेमा खूप पॉप्युलर होता, शोले. आम्ही शोले बघायला गेलो, मी, माझी बायको आणि माझं पोरगं. शोले सिनेमा बघून आम्ही घरी आलो. मी जरा रोमॅन्टिक मूडमध्ये होतो. मी आल्या आल्या बायकोला म्हटलं, नाच बसंती नाच. आमचं पोरगं म्हणाले, इस कुत्ते के सामने मत नाच. अहो त्या कार्ट्याने सुद्धा तो सिनेमा बघितला होता, माझ्या लक्षातच नाही असलं आमचं कार्ट आहे. आता तुमची मुलं छान अभ्यास करत असतील, हुशार असतील, आमचं कार्टा अभ्यास करत नाही. परवा 12वीला नापास. म्हटलं लाज वाटते का, 12वीला नापास झाला? ओ बाबा तुमच्यामुळे झालं. म्हटलं मी काय केलं? मला 10वीला किती मार्क पडले? म्हटलं तुला 39% पडले. आणि शेजारच्या विद्याला किती पडले? म्हटलं तिला 93% पडले, 93. मग तेव्हा तुम्ही काय म्हणला? म्हटलं की मी काय म्हणलं? तुम्ही म्हणाला त्या विद्याकडे बघ.
मी 2 वर्ष तेच केलं म्हणलं, म्हणून नापास झालो. म्हणलं कार्ट्या, तुला लाज वाटते का लाज? अरे तुझ्याकडे असताना ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती. हे मला नका सांगू, तुमच्या एवढे असताना त्यांनी समाधी सुद्धा घेऊन झालेली. काय त्याच्या पुढे बोलणार? पण एक बरं आहे.